शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संदीप कामत, Maharashtra Cha Annadataमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आता उन्हाळा चालू होणार. उन्हाळ्यामध्ये विविध कार्यक्रम असतात. अशावेळी झेंडू फुलाला फार मागणी असते. त्यासाठी अनेक शेतकरी झेंडूची लागवड करतात. आता जाणून घेऊया आपण झेंडूची लागवड कशी करावी. प्रामुख्याने झेंडू पिकाची लागवड हे तिन्ही हंगामात करतात, परंतु आता उन्हाळी हंगाम चालू आहे. उन्हाळी हंगामासाठी झेंडू पिकाची लागवड फेब्रुवारी महिन्यात करावी. झेंडूची लागवड निरनिराळ्या प्रकारच्या जमिनीत करता येते. झेंडूसाठी साधारण सुपीक, पाणी धरून ठेवणारी परंतु पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन निवडावी. शेतकरी बंधूंनो, ज्या जमिनीत सूत्रकृमीचा प्रादुर्भाव जास्त आहे अशा जमिनीत ही झेंडूची लागवड करता येते. या पिकासाठी जमिनीचा सामू हा सात ते सात पॉईंट पाच असावा. आणि जमिनीची निवड करताना आजूबाजूला मोठी झाडे असू नयेत. या पिकाला सूर्यप्रकाश अत्यंत गरजेचा असतो. झेंडूच्या हायब्रिड व साध्या अशा दोन व्हरायटी आहेत. यामध्ये प्रामुख्याने आफ्रिकन झेंडू जो पिवळ्या कलरचा असतो, फ्रेंच झेंडू, पुसा नारंगी, पुसा बसंती, एम डी you one आहेत. लागवडीपूर्वी जमिनीची मशागत करावी. यासाठी दोन तीन वेळा खोल नांगरट करावी. दोन तीन कोळवाच्या पाळ्या द्याव्यात व धसकडे वेचून टाकावे. पूर्वी जमिनीमध्ये हेक्टरी पंचवीस ते तीस टन चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. त्यानंतर वीस किलो नत्र, दोनशे किलो स्फुरद आणि दोनशे किलो पालाश जमिनीत मिसळून द्यावे. झेंडूची लागवड साधारण साठ बाय तीस सेंटीमीटर अंतरावर केली जाते. अशी लागवड केल्यास हेक्टरी साधारण चाळीस हजार रोपे लागतात. रोपांची लागवड ही साधारण संध्याकाळी करावी, त्यामुळे रोपे मरत नाही. आफ्रिकन आणि फ्रेंच जातीच्या झेंडूसाठी साधारण पंचवीस ते तीस टन हेक्टरी शेणखत लागते, तर शंभर किलो नत्र, दोनशे किलो स्फुरद आणि दोनशे किलो पालाश लागते. संकरित जातीची लागवड करायची असल्यास प्रति हेक्टरी अडीचशे किलो नत्र, चारशे किलो स्फुरद द्यावे. आपल्या झेंडूसाठी साधारण पाच ते सात दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. कळ्या लागल्यापासून पाण्याचा ताण पडू देऊ नये. झेंडूच्या पिकावर अळीचा प्रादुर्भाव होतो, त्यासाठी निमार्काचा वापर केला जातो. त्याचबरोबर बाजारात अनेक कीटकनाशके आहेत, त्याचा देखील आपण वापर करू शकता. अशा प्रकारे आपण लागवड केल्यास झेंडूचे आपणास हेक्टरी बारा ते पंधरा टन उत्पादन मिळते व संकरित जातीचे साधारण वीस ते बावीस टन उत्पादन मिळते. ही माहिती आपणास कशी वाटली हे आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा व माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.